धारूर समाचार मंच विशेष बातमी. आष्टी आणि शिरूर पाटोदा तालुक्यातील पूरग्रस्त भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक अडकले आहेत. गेल्या रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे आष्टी कडा आणि परिसरात नदी नाल्यांना पूर आला आहे. घरे, दुकाने व रस्ते पाण्याखाली गेले असून नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय झाली आहे. या गंभीर परिस्थितीत आमदार सुरेश धस यांनी तात्काळ पुढाकार घेतला आहे. नागरिकांना मदत व बचाव कार्य सुरळीत व्हावे यासाठी त्यांनी विशेष हेल्पलाईन क्रमांक नव्याण्णव एकवीस बेचाळीस एकाहत्तर सत्तावीस सुरू केला आहे. या क्रमांकावर संपर्क साधून पूरग्रस्त नागरिकांना तातडीची मदत मिळू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमदार सुरेश धस यांच्या पाठपुराव्यानंतर एन डी आर एफचे हेलिकॉप्टर थेट आष्टी येथे दाखल झाले आहे. बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून पाण्यात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जवान अहोरात्र प्रयत्न करत आहेत. पूरस्थिती लक्षात घेता आमदारांनी नागरिकांना पुढील अठ्ठेचाळीस तास सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. नदी नाल्याच्या काठावर जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनाशी सहकार्य करावे, असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. प्रिय श्रोत्यांनो, ही माहिती आपल्या कडा आष्टी परिसरातील मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हेल्पलाईन क्रमांक आणि ही बातमी नक्की शेअर करा. धारूर समाचार मंच, जनतेच्या हक्काचा आवाज.